गाढवाला गुळाची चव काय, पुढच्यास ठेच मागचा शहाणा, इकडे आड तिकडे विहीर. या आणि अशा अनेक म्हणी जर आपण योग्य जागी वापरल्या तर चार चौघात आपण स्मार्ट आहोत हे सिद्ध होतं. कारण लोकांच्या लक्षात येतं की या व्यक्तीला कुठे काय आणि कसं बोलावं हे कळतं. त्याचबरोबर दहा पंधरा वाक्यांचं काम एका वाक्याची म्हण करते. पण लोकांमध्ये असताना या म्हणी आत्मविश्वासाने उपयोगात आणण्यासाठी त्यांचे अर्थ माहीत असले पाहिजेत. कुठे कसे बोलावे हे या म्हणी खूप छान सांगतात. त्यामुळे तुम्ही योग्य व्हिडिओ बघत आहात. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पंधरा मराठी म्हणी आणि त्यांचे अर्थ. तुम्हाला ठाऊक असलेली एक तरी म्हण कमेंटमध्ये नक्की लिहा. सुरू करूया पंधरा म्हणी आणि त्यांचे अर्थ. म्हण क्रमांक एक, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. कधी सासू सुनेला बोलते तर कधी सून सासूला तिच्या पद्धतीत ऐकवते. थोडक्यात काय तर प्रत्येकाचा दिवस असतो. प्रत्येकावर बोलण्याची आणि कोणी बोललं तर ऐकून घ्यायची सुद्धा वेळ येते हे कधीच विसरू नये. आता सासू सून हे नातच फार इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे ही म्हण त्या संदर्भाने लिहिली आहे. मात्र हे फक्त सासू सून नाही तर प्रत्येक नात्यात प्रत्येक भेटीत लागू पडतं. आता कोणी कोणाला कसंही बोलतं याला जोडून येते पुढची म्हण. क्रमांक दोन, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. टाळू डोक्यावर असतो आणि टाळा हा जिभेच्या वरती असतो. काही जणांचा या दोन शब्दात गोंधळ होऊ शकतो. तर टाळा म्हणजे जिभेच्या वरचा भाग. या टाळ्याला एका क्षणात जीभ लागते. म्हणजेच आपल्या आजूबाजूला काही अशी माणसं असतात जी बोलण्याआधी कसलाच विचार करत नाहीत. एका क्षणात नको त्या ठिकाणी नाही ते बोलतात. अशा वेळी ही म्हण वापरली जाते. आपण काय बोलतो आहोत याच्या परिणामांचा विचार न करता बोलणाऱ्या माणसांविषयी उचलली जीभ आणि लावली टाळ्याला असं म्हटलं जातं. तुमच्या माहितीत असे कसलाच विचार न करता बोलणारे आहेत का? वाटेल ते बोलणे हा मुद्दा पकडून आपण पुढची म्हण बघू. क्रमांक तीन, उथळ पाण्याला खळखळाट फार. अंगात फारसे गुण नसून सुद्धा जी व्यक्ती खूप बढाया मारते, स्वतःला फार काही जमतं असं दाखवते, अशा माणसांविषयी उथळ पाण्याला खळखळाट फार ही म्हण वापरतात. कारण पाणी उथळ असलं की खूप आवाज करतं, तशी ही माणसं खूपच उथळ असतात. फार काही कर्तृत्व नसून केवळ आवाज करतात. त्यामुळे काही माणसांचं बोलणं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं हा मुद्दा घेऊन पुढची म्हण बघू. क्रमांक चार, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. आपल्याकडे अकारण सल्ले देणारी खूप माणसं असतात. विषयातील ज्ञान नसताना देखील त्यांना सल्ले द्यायचेच असतात. अशी माणसं जेव्हा काही सांगतात तेव्हा त्यांचं ऐकून घ्यावं, विरोध करत बसू नये, पण कृती करताना मात्र आपल्याला योग्य वाटेल तेच करावं. म्हणजेच ऐकावे जनाचे करावे मनाचे.
क्रमांक पाच, एक ना धड भाराभर चिंध्या. काही जण एक काम सुरू करतात ते अर्धवट ठेवतात, दुसरं सुरू करतात तेही अर्धवट ठेवतात, तिसरं सुरू करतात ते सुद्धा अर्धवट ठेवतात, मग अजून एक काम सुरू करतात. याला काही जण मल्टीटास्किंग असं देखील म्हणतात. पण हे मल्टीटास्किंग नीट जमलं नाही तर अनेकदा एकही काम पूर्ण होत नाही, सगळी कामं अर्धवट राहतात. अशा वेळी एक ना धड भाराभर चिंध्या ही म्हण वापरतात. क्रमांक सहा, सुंठे वाचून खोकला गेला. आता खोकला आलेला कोणाला आवडेल का? नाही ना. त्याचप्रमाणे काही वेळेला नकोशी गोष्ट, नकोशी माणसं आपल्या वाट्याला येतात. तर जसा खोकला अडवता येत नाही तशी ही नकोशी माणसं सुद्धा अनेकदा टाळता येत नाही. पण कधी कधी दैव साच करतं आणि त्या माणसाशी होणारी भेट परस्पर टळते, आपल्याला काहीच करावं लागत नाही. म्हणजेच सुंठ न वापरता, अर्थात कोणताच उपाय न करता खोकला जावा तशी एखादी नकोशी व्यक्ती किंवा गोष्ट काही न करता आपल्यापर्यंत येत नाही. अशा प्रसंगी सुंठे वाचून खोकला गेला ही म्हण वापरतात. क्रमांक सात, देश तसा वेश. याचा जसाच्या तसा अर्थ सुद्धा उपयोगीच ठरेल. कसे कपडे परिधान करावे हा प्रश्न असतोच. मग आपण जिथे आणि ज्या कार्यक्रमाला जात आहोत त्यानुसार आपले कपडे असावे. एका लग्न समारंभाला गेलो आणि तिथे व्यायामाचे कपडे जसे की ट्रॅक पॅन्ट जर परिधान केली तर चालेल का? नाही ना. परिस्थितीनुरूप आपला वेश, आपलं वागणं बोलणं असावं असंच ही म्हण सांगते. क्रमांक आठ, घरोघरी मातीच्या चुली. सामान्य माणसांच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये साधारण सारखेच प्रश्न असतात, सारख्याच अडचणी असतात. जसं की आईची तक्रार असते की आता पुढच्या वर्षी माझ्या मुलाची बारावी आहे तरी तो अभ्यासाला काही बसत नाही. मग तिची मैत्रीण म्हणते माझ्या पण मुलीची दहावी आहे, ती पण अभ्यासाचा कंटाळा करते. म्हणजेच थोड्याफार फरकाने जेव्हा दोन घरांमध्ये अशी सारखीच परिस्थिती दिसते तेव्हा घरोघरी मातीच्या चुली असं म्हटलं जातं. क्रमांक नऊ, नाचता येईना अंगण वाकडे. एखादी व्यक्ती म्हणते मी एरवी खूप छान लिहिते पण आज ना नेहमीचा पेन नव्हता त्यामुळे चांगलं सुचलं नाही. आता पेनचा आणि चांगलं न सुचण्याचा काय संबंध? पण एखाद्या निर्जीव वस्तूवर आरोप केला की ती वस्तू आपल्याला काही बोलू शकत नाही. जसं की नाचायला जमत नसतं मग म्हणायचं नाचायला काही नाही पण हे अंगण ना वाकडच आहे, त्यामुळे यावर पाय नीट पडत नाहीत आणि नाचता येत नाही. तर असे जे प्रसंग असतात जिथे एखादी गोष्ट जमत नसेल तर त्याचा स्वीकार न करता माणसं त्याचा दोष अकारण एखाद्या वस्तूला देतात तेव्हा नाचता येईना अंगण वाकडे असं म्हटलं जातं. म्हण क्रमांक दहा, थेंबे थेंबे तळे साचे.
पाऊस पडतो तेव्हा एक एक थेंब तळ्यामध्ये जमा होतो. असे कित्येक थेंब जमले की मग मोठं तळं पाण्याने भरतं. ते खूप काळासाठी टिकतं सुद्धा. ही गोष्ट एका रात्रीत घडत नाही. तशी ही म्हण पैशाची बचत करण्याच्या अर्थाने वापरतात. दर महिन्याला थोडे थोडे करतच बचतीचं तळं तयार होतं असं म्हणतात. प्रयत्नांचं सुद्धा तसंच आहे. रोज प्रयत्न केले, काम करत राहिलं तर मोठं ध्येय गाठता येतं, यश मिळतं. मग सातत्याने केलेल्या प्रयत्नानंतर मिळालेलं यश सुद्धा बराच काळ टिकतं, नाही का? क्रमांक अकरा, एका हाताने टाळी वाजत नाही. प्रयत्न करून बघा, एका हाताने आपण टाळी वाजवू शकत नाही. ही म्हण कुठे वापरतात? तर जेव्हा दोन जणांमध्ये वाद होतो तेव्हा एक व्यक्ती तिची बाजू सांगते. मात्र ऐकून घेणाऱ्याने कायम हे डोक्यात ठेवावं की एकट्याची चूक असतेच असं नाही, दोघांचंही चुकलेलं असू शकतं. कारण भांडण सतत एकटी व्यक्ती का करेल? टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्ही हात एकत्र आले की टाळी वाजते. अर्थात भांडणाला दोघेही जबाबदार असतात तेव्हा ही म्हण वापरतात. क्रमांक बारा, पालथ्या घड्यावर पाणी. पाण्याचा घडा किंवा माठ उलटा ठेवला आणि त्यावर कितीही पाणी ओतलं तरी ते वायाच जातं. तशी काही माणसं असतात, त्यांना कितीही चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी काही वेळातच त्यांना वाटेल तसं, आणि महत्वाचं म्हणजे ते चुकीचंच वागतात. जी शिकवण दिली त्याच्या अगदी विरुद्ध वागतात. तेव्हा पालथ्या घड्यावर पाणी असं म्हटलं जातं. म्हणजे इतकं सांगून सुद्धा काहीही उपयोग नाही. पालथ्या घड्यावरचं पाणी जसं वाया तसा चांगला उपदेश सुद्धा वाया. क्रमांक तेरा, गरजेल तो पडेल काय. अनेकदा केवळ ढग गडगडतात पण पाऊस काही पडत नाही. तसं काही व्यक्ती फक्त मोठमोठ्या बाता मारतात. मी असा आहे, मी तसा आहे, मी हे करेन, मी ते करेन असं म्हणतात. पण जेव्हा प्रत्यक्ष कृती करायची वेळ येते तेव्हा ते काहीच करत नाहीत. काही जण मात्र आपल्या कामाचा फारसा गाजावाजा करत नाहीत, करून मोकळे होतात. जे केवळ पोकळ बोलतात त्यांच्याविषयी गरजेल तो पडेल काय ही म्हण वापरली जाते. क्रमांक चौदा, जात्यातले रडतात नि सुपातले हसतात. जातं आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. सुपातलं धान्य काढून या जात्यात ते धान्य भरडलं जातं. आता इथे या म्हणीचा अर्थ असा आहे की जे धान्य सुपात असतं ते सुखात असतं. एकदा जात्यात पडलं की ते भरडलं जातं. उदाहरणच द्यायचं तर आपल्याकडे काही लग्न झालेली माणसं ज्यांचं अजून लग्न व्हायचंय त्यांना म्हणतात, तुम्ही अजून सुपात आहात त्यामुळे आमच्यावर हसत आहात, तुमच्यावर सुद्धा वेळ येईल. आम्ही जात्यात आहोत म्हणजेच आम्ही संसाराच्या तापात भरडले जात आहोत. कधी कधी ही परिस्थिती उलट सुद्धा असू शकते. असो, हा झाला गमतीचा भाग. पण दुसऱ्याचं दुःख पाहून, अर्थात दुसऱ्याला जात्यात पाहून जो हसतो त्याने हे लक्षात ठेवावं की आपल्यावर सुद्धा भरडलं जाण्याची वेळ केव्हा तरी येणार आहे. आता बघूया म्हण क्रमांक पंधरा, काखेत कळसा आणि गावाला वळसा.
अनेकदा डोळ्यावर लावायचा चष्मा हा डोक्यावरच सापडतो, पण माणूस घरभर चष्मा शोधत असतो. एखादं लग्नाचं स्थळ जवळपासच असतं, पण लग्न जमवण्यासाठी गावभर किंवा शहरभर शोधाशोध चालू राहते. मग जवळ असणाऱ्या स्थळाविषयी कळतं आणि लोक म्हणतात, अरे च्या, काखेत कळसा आणि गावाला वळसा. अर्थात आपण जे शोधत असतो ते खूप जवळ असतं, पण माणसाला अनेकदा ते लगेच सापडत नाही. त्यामुळे तुम्ही देखील प्रेरणादायी व्हिडिओच्या शोधात असाल तर फार कुठे वळसा मारू नका. varun bhagwat या आपल्या चॅनलवर भरपूर प्रेरणादायी व्हिडिओज आहेत, त्यामुळे आपली ही पॉझिटिव्ह बघत राहा. या म्हणी आपल्या रोजच्या जीवनात उपयोगी ठरतात. या म्हणी भाषेचा गोडवा वाढवतात, त्यात रंगत आणतात, बोलण्यात गंमत आणतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.